श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते मोठ्या श्रद्धेने केले जाते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी, त्याचप्रमाणे अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, ऐश्वर्य वाढावे यासाठी प्रामुख्याने हे व्रत जे आहे तर ते केले जाते. परंतु प्रत्येकाला व्रत उपवास करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी एक वेळ व्रत नाही केले, उपवास नाही केले तरी चालतील. परंतु काही छोटे छोटे उपाय आहेत जे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण करत असतो. तर हे उपाय जरी केले तरीसुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आणि असाच एक उपाय म्हणजे विड्याच्या पानाचा उपाय. आपण विड्याच्या पानाचा जर उपाय केला तर आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण हा जर उपाय केला तर माता लक्ष्मी जी आहे तर तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये बरकत जी आहे तर ती सदैव राहील. तर हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, व्यवसायामध्ये, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचप्रमाणे मुलांची, पतीची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावे, तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी आपल्याला 2 विड्याची पाने घ्यायची आहेत. पाने ही अखंड देठासह आणि हिरवी घ्यायची आहेत. सुकलेली, देठ नसलेली, किडलेली किंवा छिद्र पडलेली, तुटलेली पाने आपल्याला उपायासाठी वापरायची नाहीत. तर व्यवस्थित सुस्थितीत असलेली 2 विड्याची पाने घ्यायची आहेत. एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी ही नवीन असावी, वापरलेली सुपारी आपल्याला घ्यायची नाही. त्याचसोबत आपल्याला 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. त्या वेलच्यासुद्धा व्यवस्थित असाव्यात, किडलेल्या, अळी लागलेल्या वेलच्या घ्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, तर व्यवस्थित फूल असलेल्या अखंड अशा 2 लवंग घ्यायच्या आहेत. उपाय जो आहे तर तो करण्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कपाळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा शक्यतो तुम्ही तुपाचा लावा आणि जर तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावू शकता. दिवा ठेवताना आपल्याला तो आसनावरती ठेवायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवून किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवरती कधीही दिवा ठेवायचा नाही. आणि हा जो प्रज्वलित केलेला दिवा आहे त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि ह्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर आपण जे साहित्य घेतलेलं आहे तर त्यातील जी विड्याची पाने आहेत तर ती 2 विड्याची पाने एकावरती एक तर अशा पद्धतीने त्या प्लेटमध्ये जे तांदूळ ठेवलेले आहेत त्या तांदळांवरती ठेवायचे आहेत आणि समोरील बाजूला त्या पानाचा देठ येईल अशा पद्धतीने ही पाने ठेवायची आहेत. यानंतर सुपारी जी आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. परंतु जर तुम्हाला दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करणे शक्य नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जर आपल्याकडे गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक करताना श्री सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी सुपारी आहे तर ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि जी विड्याची पाने आपण ठेवलेली आहेत त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे आणि यासोबत आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलच्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता ह्या फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलच्या ठेवण्या अगोदर काय करायचं तर या 2 फूल असलेल्या लवंगा आणि वेलच्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा तुम्ही 3 वेळेला जरी महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीसुद्धा चालेल आणि 108 वेळेला माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो म्हटलं तरीसुद्धा चालेल. लक्ष्मी मंत्र, नवार्णव मंत्र किंवा कुलदेवीचा मंत्र तीनपैकी कोणताही एक मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर ह्या लवंग आणि वेलच्या आपण जी सुपारी ठेवलेली आहे तर तिच्या बाजूला ठेवायची आहे. तर असा आपल्याला विडा तयार करायचा आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती उचलून माता लक्ष्मी समोर किंवा आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवी समोर ठेवायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर असा विडा आपल्याला कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. यानंतर या विड्याला हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि गोडाच्या मिठाईचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे विडा अर्पण करून झाल्यानंतर ती जी प्लेट असणार आहे तर दिवसभर तेथेच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी एक लाल कापड घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ती सुपारी, त्यासोबत एक लवंग आणि एक वेलची आणि आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत मग प्लेटमधले तांदूळ किंवा विड्याच्या पानावरचे तांदूळ तर यातील फक्त 5 अखंड तांदूळ घ्यायचे आणि याची आपल्याला पुरचुंडी तयार करायची आहे आणि माता लक्ष्मीला आपली जी समस्या आहे तर ती सांगून प्रार्थना करायची आहे की माझी ही जी समस्या आहे तर ती नष्ट होऊ दे आणि ही पुरचुंडी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता एक लवंग आणि उरलेली जी एक वेलची आहे तर ती आपल्याला आपल्या स्वयंपाकामध्ये वापरायची आहे. त्यासोबत बाकीचे तांदूळ आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा तुम्ही त्याचा भात जरी बनवला तरीसुद्धा चालेल आणि विड्याची जी पाने आहेत तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. जरी तुम्हाला लवंग आणि वेलची वापरणे शक्य झाले नाही तरी फक्त विड्याच्या पानावरती फक्त सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि पुरचुंडी बांधताना सुपारी आणि 5 अखंड तांदूळ तर अशी पुरचुंडी बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात.